नमस्कार शेतकरी बंधूंनो, आडसाली ऊसाची लागवड नुकतीच चालू झालेली आहे. जूनचा आता 15-20 तारीख आलेली आहे आणि बरेच ऊस लावून झालेले आहे. प्रश्न एक खूप शेतकऱ्यांना सतावतो. तसेच आता खरीप हंगामात सुद्धा लागवड चालू झालेली आहे. तर आता पावसाळा यावेळी जास्त काळ असल्यामुळे बऱ्याच शेतकरी संभ्रमित आहे की ऊसामध्ये आंतरपीक घ्यायचं का आणि घ्यायचं असेल तर कोणतं घ्यायचं, मग त्याचे फायदे किंवा तोटे काय आहेत. तर अशाच आपण आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला एका एकरामध्ये ऊस आंतरपिकामध्ये लाखो रुपये ची उलाढाल करून देणारे आंतरपिकं तुम्हाला मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनल आपला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी आपला शुभम पवार आणि Majha shivar चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. पहिली गोष्ट मी आंतरपिकाबद्दल सांगतो की आंतरपिके कोणते असतात किंवा खरीप हंगामामध्ये कोणकोणती पिके आपण घेऊ शकतो. तर याच्यामध्ये मुख्य येतात ती मिश्र पिके. मिश्र पिके कशा पद्धतीने असतात, वेगवेगळ्या आता माळवं जे करतात त्यांना माहित आहे मिश्र पिके. मग फ्लावरमध्ये मिरची असेल किंवा कांदा असेल, अशी 3-4 प्रकारचे मिश्र पिके लावतात. मग एक सरी फ्लावरची, त्याच्यामध्ये कांदा, त्याच्यामध्ये नंतर दुसरं पीक, अशा पद्धतीने हे मिश्र पिके घेण्याची पद्धत आहे. दुसरी पद्धत असते ती कमी वेळेत येणारी पिके. समजा तुमचा फ्लावर किंवा हे असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही एक महिन्याची येणारी पिके, मग त्याच्यामध्ये मेथी असेल, कोथिंबीर असेल, जे पटकन तुमचं जे मुख्य पीक आहे ते वाढेपर्यंत मेथी आणि कोथिंबीराचं हार्वेस्टिंग आपलं लवकर होतं. ही एक दुसरी पद्धत झाली. आणि तिसरी पद्धत जी आहे ते मुख्य पीक आपलं तोडणीला आलं, हार्वेस्टिंगला आलं की आपण मग ते दुसरं पीक टोकून घेतो. समजा आता मिरची आहे किंवा बटाटा आहे किंवा टोमॅटो आहे, त्याच्यामध्ये त्याचं जर आपल्याला ते पीक हार्वेस्टिंगसाठी काढायचं आहे किंवा त्याचे बाग आपल्याला काढून टाकायचे, तर त्यावेळी काय करतो आपण की दुसरं पीक हार्वेस्टिंगच्या आधी टोकून ठेवतो. म्हणजे हार्वेस्टिंग होईपर्यंत काय होतंय, ते पीक उगवून येतं आणि जो आपला वेळ पुढच्या वेळेला जातो तो वाचून आपलं पीक थोडं अलीकडे येतं. तर ह्या तीन मुख्य पद्धती मिश्र पिकं किंवा आंतरपीक घेण्यामध्ये आहेत. आता वळूया ऊसाच्या पिकाकडे. तर ऊसामध्ये आपण कोणकोणती पिके घेऊ शकतो हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तत्पूर्वी मित्रांनो मी आंतरपीक घेण्याचे फायदे आणि तोटे सांगतो. म्हणजे तुम्हाला घ्यायचं का नाही हे पहिल्यांदा तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की आंतरपीक ऊसामध्ये करावं की नाही. तर बरेच लोक म्हणतात की ऊसामध्ये आंतरपीक करू नये किंवा जे तज्ज्ञ आहेत ते ऊसामध्ये आंतरपीक करू नये या मतावर ठाम असतात. कारण ज्या ऊसाला ज्या आपल्या बाळभरण्या असतात किंवा त्या शक्य होत नाहीत, त्यामुळे ते म्हणतात की आंतरपीक घेऊ नका. पण माझं मत आहे की तुम्ही आंतरपीक घ्या, कारण आपला ऊस आडसाली ऊस हा दीड दीड वर्ष आपल्या शेतात असतो आणि त्याच्यामध्ये जर ऊसाचं उत्पादन तुम्हाला कमी निघत असेल तर आंतरपीक घेऊन जो ऊसाचा खर्च आहे तो आंतरपिकातून काढा. त्याच्यामुळे काय होईल, तुम्हाला आंतरपिकाचा नक्कीच फायदा होईल. आता आपण आंतरपीक का घेतो, तर त्याच्यामध्ये फायदा असा आहे की नफा, जर आपल्याला नफा कमवायचा असेल तर आपण आंतरपीक घेतो. मग ती कोणती पिके आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगेन. दुसरी गोष्ट असं आहे की एकमेकांना पूरक. आता एकमेकांना पूरक म्हणजे काय, आता भुईमुग असेल किंवा ताग असेल किंवा बटाटा आहे, सोयाबीन आहे, अशी पिके काय आहेत, ही हार्वेस्टिंग केल्यानंतर हे जे जे वेल आहेत हे ऊसामध्ये गाडले गेल्याने काय होतं, नक्कीच नत्राचं प्रमाणाचं स्थिरीकरण ज्या मुळं असतात या पिकांच्या, त्या मुळामुळे नत्राचं जमिनीमध्ये स्थिरीकरण चांगल्या प्रमाणे होते आणि त्याचा 100% फायदा हा ऊसासाठी होतो. म्हणून हा तिसरा फायदा आहे की नत्राचं स्थिरीकरण वगैरे करायचं असेल किंवा एकमेकांना पूरक पिकं आपण असं ऊसाला पूरक पिकं आपण घेतली पाहिजे, जे भुईमुगासारखी आहेत किंवा ताग असेल किंवा हिरवळीची खते आहेत किंवा भुईमुग असेल, अशा पद्धतीचे आपण पिके घेतली पाहिजेत. आता त्याचा तिसरा फायदा शेतकरी वेगळ्या पद्धतीने बघत असेल. आपल्याला किडीची समस्या बरेच सतावत असते, मग त्यामुळे काय करतो आपण की ऊसावर कीड जाऊ नये म्हणून त्याला ट्रॅप पीक म्हणून आपण दुसरं पीक घेतो. मग जर हुमणीचा प्रादुर्भाव जास्त असेल तर आपण भुईमुग लावतो, म्हणजे जे ऊसाची मुळे खाणारी हुमणी असते ती तुमचं भुईमुग खायला चालू करते. अशा पिकांना आपण ट्रॅप पिके म्हणतो. किंवा ऊसावर जे कीड येत असेल ती कीड दुसऱ्या पिकावर जावी म्हणून सुद्धा आंतरपीक घेणारे शेतकरी बरेच आहेत. तर अशा प्रकारचे हे ऊसामध्ये आंतरपीक घेण्याचे फायदे आहेत. तुम्हाला नक्की काय करायचं आहे ते तुम्ही ठरवायचं. नफ्यासाठी आपल्याला पाहिजे, आर्थिक फायद्यासाठी पाहिजे किंवा ट्रॅप पीक म्हणून आपल्याला घ्यायचं आहे, तर अशा पद्धतीचे पिके आपण याच्यामध्ये घेऊ शकतो. आता याचे तोटे काय आहेत मित्रांनो ते मी तुम्हाला सांगतो. आता तुम्ही जर एकाच कुळातील पिके घेतली, म्हणजे ऊस असेल किंवा दुसऱ्या पिकात समजा कपाशीत त्याच जातीचं पीक घेतलं तर काय होतं की दोन पिकं एकाच कुळातली असल्यामुळे समजा आता टोमॅटो आहे त्याच्यात बटाटा लावला किंवा त्याच्यात मिरची लावली तर काय होतंय, दोन्ही एकाच कुळातली पिकं असल्यामुळे काय होणार, ह्याचा रोग आणि त्याचा रोग, हा रोग जास्त वाढतो. म्हणजे या पिकाचा त्या पिकावर, त्या पिकाचा या पिकावर, अशा पद्धतीने ह्या रोगाचं मल्टिप्लिकेशन जास्त होतं. त्यामुळे रोगाची समस्या तुम्हाला भयान सतावते. त्यामुळे एकाच कुळातील पिकं शक्यतो घेऊ नका. आता याच्यामध्ये दुसरा मुख्य प्रश्न सतावतो आपल्याला तो म्हणजे मशागत. आता मशागत समजा आपण ऊसामध्ये भुईमुग घेतला किंवा आपलं काय म्हणायचं मका घेतला तर मक्यामध्ये काय होतंय, तणनाशक आपल्याला वापरता येत नाही. एक ठराविक काळानंतर तणनाशक आपल्याला वापरता येत नाही किंवा भुईमुगामध्ये सुद्धा तणनाशक ऊसामध्ये असेल तर तणनाशक वापरता येत नाही. त्यामुळे काय करताय, आपल्याला भांगलणच करावी लागते आणि तो खर्च आपला वाढतो किंवा मशागतीची अडचण आपल्याला सुद्धा सतावत असते. तर तिसरा याच्यातला जो तोटा आहे तो आंतरमशागतीचा. आंतरमशागत काय होते, भुईमुग समजा तुम्ही ऊसामध्ये भुईमुग लावला किंवा ऊसामध्ये हरभरा लावला तर काय होतं, याच्यात 4-4 महिने निघून जातात, 4-4.5 महिने निघून जातात. मग काय होतंय, ऊसाचे बाळभर राहत्या, ऊसाला मुळाला माती लावता येत नाही किंवा ऊसामध्ये जास्त तुडवा करता येत नाही. हे तुम्हाला बंधनं आंतरपीक केल्यामुळे येतात. त्यामुळे हे फायदा आपल्याला घ्यायचा आहे किंवा हा तोटा किंवा भांगलन करण्यासाठी तुम्ही तयार असाल तर आंतरपीक जरूर घ्या. कारण बरेच लोक आता आंतरपीक घेत नाहीत, कारण भांगलणीचा खर्च वाढतो किंवा पावसाळ्यामध्ये भांगलन सुद्धा करता येत नाही. जर पाऊस काळ 2 महिने सलग जर लागून राहिला तर भांगलन सुद्धा काही काळाला करणं शक्य होत नाही. त्यामुळे आंतरपीक लोक कमी घेतात आणि जे घेणारे आहेत फायदा म्हणून ते नक्कीच फायदा कमवतात, कारण लाख लाख दीड दीड लाख रुपये एकरी फायदा आंतरपिकातून घेणारे शेतकरी सुद्धा आपल्याकडे आहेत मित्रांनो. आता ह्याच्यात महत्वाचा प्रश्न राहतो की काळजी काय घ्यायची. जर आंतरपीक कोण लावणार असेल तर याच्यामध्ये काळजी काय घ्यायची हे मी तुम्हाला सांगतो आणि नंतर मग कोणते आंतरपीक घ्यायची हे मी तुम्हाला सांगतो. तर आता समजा भुईमुग आहे किंवा कांदा लावला तुम्ही ऊसामध्ये, तर त्याला मायक्रोन्यूट्रिएंट्स कुठले लागतात किंवा खते कोणते लागतात, किंवा ऊसाला जर आपण खते समजा नुसता ऊसच आहे तर जेवढा ऊसाला डोस टाकतोय तेवढा आंतरपीक असताना डोस टाकून चालणार नाही, किंवा ऊसाला काही औषध आपण टाकतो ते भुईमुगाला सुटेबल नसतात किंवा हरभऱ्याला सुटेबल नसतात. म्हणून खतांचा योग्य वापर आपण केला पाहिजे, जेणेकरून तुमच्या ऊसाला पण खत लागेल आणि भुईमुग किंवा आंतरपीक जे काही असेल त्या आंतरपिकाला गृहीत धरूनच तुम्ही म्हणजे ऊसाला खतेही दिली पाहिजेत किंवा ड्रिपने सोडली पाहिजेत, जेणेकरून आंतरपिकाला त्याचा तोटा होणार नाही किंवा आंतरपीक तुमच्या हातातून जाणार नाही. दुसरी गोष्ट आहे की तणनाशके जर आंतरपीक असेल तर शक्यतो वापरू नका, आणि जर वापरत असेल तर फार काळजीपूर्वक वापरावे लागतात किंवा आंतरपिकामध्ये तणनाशक चालत नाही. बरेच काय काय आता आंतरपिकावर तणनाशके आलेले आहेत, पण ते कृषी सेवा केंद्राच्या सल्ल्याने तुम्ही वापरू शकताय, तिथे काही हरकत नाही. त्यांनी जर सांगितले की बाबा एवढ्या एवढ्या प्रमाणावर तणनाशक मारा आणि जर पिकाला काही धोका होत नसेल तर तुम्ही जरूर मारा, पण शक्यतो तणनाशक आंतरपिकामध्ये वापरू नका. आता मुख्य जो प्रश्न आला की ऊसामध्ये कोणती आंतरपिके घ्यायची हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, जेणेकरून ऊसामध्ये आंतरपीक घेतल्यानंतर तुम्हाला कमी कालावधीत ऊसामध्ये फायदा मिळेल आणि तेच पैसे तुम्ही ऊसाच्या मेहनतीसाठी वापरू शकता. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये मुख्य पीक येतं बटाटा. बटाटा हे पीक असं आहे की तुम्हाला काही त्रास न देता चांगल्या पद्धतीचं उत्पन्न काढून देतं. दुसरी आहे हरभरा आहे, तिसरा आहे भुईमुग आहे, झेंडू आहे, मेथी कोथिंबीर असं 2-3 टप्प्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. टोमॅटो सुद्धा काही काही लोक ऊसामध्ये घेतात, म्हणजे प्रयोग आमच्या गावात तरी बऱ्याच लोकांनी केलेला आहे की टोमॅटो सुद्धा ऊसामध्ये, फक्त त्याचं कीटकनाशकाचे वगैरे तुम्ही नियोजन करावं लागतं, कारण टोमॅटोवरचा रोग ऊसावर जाण्याची शक्यता दाट असते. मिरची घेतात, बरेच असे पिकं आहेत, सोयाबीन घेऊ शकता तुम्ही. तर अशा प्रकारचे हे मुख्य 5-6 पिकं आहेत, हे तुम्हाला हमखास पैसे मिळवून देणार आहेत. सोयाबीनचा दराचा प्रॉब्लेम 2-3 वर्ष चालू आहे, त्यामुळे सोयाबीन शक्यतो करू नका. तुम्हाला भुईमुग होईल, ओल्या शेंगा विकू शकताय किंवा वाळवून तुम्ही शेंगा विकू शकताय. दुसरी गोष्ट आहे झेंडू. झेंडूचे फुलं आता लावली तर तुम्हाला ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या 3 महिन्यात दर चांगला असतो, तिथे तुम्ही वापरू शकता. कारण श्रावण महिना असतो व म्हणजे झेंडूला मागणी भरपूर असते. सप्टेंबर गणपती नवरात्री येते, त्यामुळे झेंडूला मागणी जास्त असते आणि नंतर दिवाळी येते त्यावेळे, त्यामुळे आता लावलेले झेंडूचे फुलं तुम्हाला नक्कीच हमखास पैसे मिळवून देतील. तर अशा पद्धतीची ही आंतरपिके तुम्ही घ्यायला काही हरकत नाही आणि त्याचं योग्य नियोजन करून 4 महिन्याच्या आत तुम्हाला आंतरपिकही निघून जातील. तर मित्रांनो, आंतरपिकाबद्दल आणि काही अडचणी तुम्हाला जर असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, कमेंट करा आणि तुम्ही तुमचा काय अनुभव असेल आंतरपिकाचा तर तोही कमेंट बॉक्समध्ये शेअर करा किंवा बाबा मला या या व्हिडिओ आंतरपिकावर व्हिडिओ पाहिजे तर तो सुद्धा आपण त्याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती देऊ शकतो. आता एका व्हिडिओमध्ये सगळं सांगणं शक्य नसतं, कारण कमी कालावधीत व्हिडिओ करावा लागतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजची आंतरपिकाची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तोपर्यंत राम राम, धन्यवाद, थांबतो.